Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडून धारदार हत्यार जप्त केले. 10 जून रोजी महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या आदेशाने व कविता नेरकर पवार, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, तसेच अभयसिंग देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक भाग चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहरात पोलीस स्टेशन हद्दीत सक्त पेट्रोलिंग व रेकॉर्डवरील आरोपी यांची घरझडती करण्याची मोहीम राबविण्यात आली होती. वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हद्दीत सक्त पेट्रोलिंग व रेकॉर्डवरील आरोपी यांचे घरझडती करीत पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे समाधान बळीराम निकम, शिव कॉलनी, साठे मंगल कार्यालयामागे, जुना मालेगाव रोड, चाळीसगाव यांनी त्याच्या घरात कोयता व सुऱ्यासारखे धारदार शस्त्र हत्यार ठेवल्यामुळे ही माहिती मिळालेली आहे. तरी त्याच्या घराची घरझडती घेऊन कारवाई करा याबाबत आदेशित केल्याने लागलीच पोलीस पथकाने त्याच्या घरी जाऊन पंचासमक्ष नमूद इसमाची घराची घरझडती घेतली असता त्याच्या घराच्या बैठक रूममधील लोखंडी पलंगाच्या बॉक्समध्ये एक लोखंडी धारदार कोयता व दोन लोखंडी धारदार सुरे असे एकूण तीन धारदार हत्यार मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले आहेत. सदर इसमाविरुद्ध आशुतोष दिलीप सोनवणे यांच्या फिर्यादीवरून भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह मुंबई पोलीस कायदा कलम 37(1)(3) चे उल्लंघन कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल सोनवणे, भूषण पाटील, विजय पाटील, समाधान पाटील, पवन पाटील, ज्ञानेश्वर गीते, ज्ञानेश्वर पाटोळे, मनोज चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास राहुल सोनवणे व ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.